तर मंडळी नमस्कार. प्रजासत्ताक दिनाच्या सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे शनिवार आणि संध्याकाळचे वाजले आहेत 6:30 आणि पाहू शकता घरामध्ये तिन्ही सांजेचा दिवा लागलेला आहे. मस्त असं संध्याकाळ झालेली आहे. आणि मी काल एक व्हिडिओ पाहिला, त्याच्यामध्ये असं कळलं की तुम्ही किती पण शॉर्ट व्हिडिओ टाका, तुम्हाला काही यूट्यूबतर्फे बेनिफिट होणार नाही. आणि तुम्ही जोपर्यंत असं तुम्ही लाँग व्हिडिओ टाकत नाही तोपर्यंत यूट्यूब तुम्हाला काही त्या म्हणजे मी कसं इतके दिवस फक्त आणि फक्त शॉर्ट व्हिडिओज टाकत होती आणि लाँग व्हिडिओ कधीतरी आठवड्यातून एकदा माझा यायचा. तर मंडळी आजपासून माझा हप्त्यातून एक तरी लाँग व्हिडिओ येईल आणि नक्कीच येईल. तर आजपासून सुरुवात केली आहे, कारण 2 वर्ष झालं मी यूट्यूबवरती कंटिन्यू व्हिडिओ लॉगिंग करते, शॉर्ट व्हिडिओ बनवते आहे, पण त्याचं काही असं बेनिफिट होत नाही आहे. तर म्हणलं चला आजपासून सुरुवात करूया आणि प्रजासत्ताक दिनाच्या माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. तर इथे पाहू शकता चिरंजीवांनी शाळेमध्ये त्यांना प्रोजेक्ट दिलं होतं तिरंग्या 3 कलरपासून, म्हणजे हिरवा, सफेद आणि केशरी रंगापासून असे सैनिक बनवायचे आहेत. तर पाहू शकता मुलाने ते काल स्कूलमध्ये घेऊन गेलेला आणि अशा प्रकारे सुंदर असं सैनिक बनवलं आहे प्रजासत्ताक दिनाच्या. आणि प्रत्येकाच्या हातात असा तिरंगा पाहू शकता, प्रत्येकाच्या हातात सुंदर असा तिरंगा बनवला आहे. हे सगळं त्यांनी स्वतः केलेलं आहे. ही पहा अगरबत्तीची काडी आहे. तू सांग तुझ्या तोंडाने सिद्धू.
हे अगरबत्तीची काडी आहे.
हां.
ही अगरबत्तीची काडी आहे. मी अगरबत्तीच्या काडीने हा झेंडा बनवला. बाकीचं पेपर बिपर कट करून मी बनवलं.
हां.
हे पण तसंच बनवलं.
हां.
आणि ही घरी मी बनवलेली आहे.
बघू.
गन.
हां, काय बनवलंय घरी?
ही मी घरी गन बनवली आहे, जी मिलिटरीमध्ये यूज होते.
अच्छा. हां हां.
ती ही लय खतरनाक गन आहे. पण सैनिक लोक लढतात ना, तर मुंबई आपल्या इंडियासाठी लढतात.
हो हो. मग उद्या काय आहे?
उद्या आहे इंडिपेंडन्स डे.
मग सगळ्यांना इंडिपेंडन्स डेच्या शुभेच्छा दे.
सगळ्यांना इंडिपेंडन्स डेच्या माझ्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अच्छा, आणि तू काय काय बनवलंय ते सांग. गन, सैनिकाची गन बनवली आणि
हे बघा. सगळ्यात पहिला तर मी हे 3 सैनिक बनवले.
हो.
ऑरेंज, व्हाईट आणि ग्रीन.
अच्छा.
मग त्याच्यानंतर ही गन बनवली.
अच्छा.
गन बनवली.
गन बनवली. बस एवढंच बनवलं आज मग.
मग सैनिक काय करतात या गननी? काय करतात सैनिक?
सैनिक लोक लढाई करतात.
हो, मग ही गन दाखव ना अशी.
सैनिक लोक आहे ना, आपल्या भारताला वाचवायला लढाई करतात.
हां. अच्छा.
बरेचसे सैनिक आहेत जे स्ट्रॉंग सैनिक, जे गेले पण.
हां. हां.
जसं आणि जे पूर्वीच्या काळातले होते, जसं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भीमा, ते तर लय मोठे हे होते.
हां.
त्यांनी लय मोठं काम केलेलं भारताला वाचवायला.
बरं बरं. सगळ्यांना इंडिपेंडन्स डेच्या काय देतोस आहे तू?
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा. <laughs> तर मंडळी, अशा प्रकारे पाहू शकता, मस्त असे तिरंगा तीन कलरचे सैनिक बनवलेले आहेत आणि त्या सैनिकांच्या हातामध्ये पाहू शकता छान असं प्रोजेक्ट यांनी फेस बनवला आहे इकडे आणि असं तिरंगा दिलेला आहे हातामध्ये. आणि असे हे आम्ही पण लहानपणी शाळेमध्ये असताना असं आम्हाला 15 ऑगस्टच्या दिवशी अशा ॲक्टिव्हिटीज किंवा 26 जानेवारीला अशा ॲक्टिव्हिटीज घेतल्या जायच्या. तर तुम्हाला ही हस्तकला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आणि बघा किती सुंदर आपला तिरंगा बनवला आहे आणि सल्यूट करताना हे तीन सैनिक जे तीन कलरमध्ये आहेत. आणि संध्याकाळचे वाजले आहेत 8 आणि किचनमध्ये काय चाललेलं आहे पाहू शकता. किचनमध्ये मी घातला आहे भात आणि हा भात दाखवण्याचं एक मोठं कारण म्हणजे तुम्ही पाहू शकता भाताचा कलर वेगळा आहे, कारण हे मी लाल तांदूळ आणले आहेत आणि पहिल्यांदा हे तांदूळ मी मागवले आहेत. हे हेल्थसाठी खूप चांगले असतात असं ऐकलं आहे, म्हणून मी हे मागवले. 1 किलो म्हणलं खाऊन बघूया. हे मद्रासमध्ये खूप फेमस आहे, कडकुल्ली काय असं ह्या तांदळाचं नाव आहे. तर म्हणे ते खूप डिटॉक्स करतं शरीराला, म्हणून बघा जुनं खाणंच आता परत यायला लागलेलं आहे. ऑर्गॅनिक पद्धतीचा हा भात म्हणजे लाल तांदळाचा भात, बघूया कसा आहे. तर पुन्हा एकदा गणतंत्र दिवसाच्या सगळ्यांना खूप, प्रजासत्ताक दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. ब्लॉग आवडला तर नक्कीच लाईक आणि कमेंट करा.